तुम्ही कधी एखादी मुंगी पाहिली आहे? लहानशी असते, शरीराने कमकुवत, पण एक गोष्ट कमाल, ती कितीही वेळा पडो, थांबत नाही. जीवनात यश मिळवायला टॅलेंट नाही, सलग प्रयत्न लागत असतात. हे मुंगी आपल्याला रोज शिकवते. एका मोठ्या हॉलमध्ये एक विद्यार्थी अभ्यास करत बसला होता. परीक्षाचा तणाव, डोकं गरम आणि हृदयात भीती. काही केलं तरी मॅथ्स जमायचं नाव घेईना. तो कंटाळून खिडकीतून बाहेर पाहत होता. तेवढ्यात त्याला जमिनीवर एक छोटीशी मुंगी दिसली. ती एक मोठा तुकडा ओढत होती. तुकडा तिच्या आकाराच्या पाच पट मोठा. मुंगी पुढे जात होती, पण तुकडा घसरून पडत होता. विद्यार्थ्याच्या मनात विचार आला, अरे, हे शक्यच नाहीये, ती सोडून देणारच आता. पण मुंगी थांबलीच नाही. मिनिटाभरात मुंगी तो तुकडा तीन चार वेळा उचलून बघते, कधी पडतो, कधी घसरतो, पण ती हार मानत नाही. विद्यार्थी पाहत राहिला. त्याच्या मनात चलबिचल सुरू झाली. मी एकदा फेल झालो की सोडतो, आणि ही पहा, किती वेळा पडली तरी थांबत नाही. मुंगीला कळतं काही की हे होणार आहे नाही. तिला माहीत असतं का की हे होईलच? नाही. पण एक गोष्ट तिला नक्की माहीत असते, जर मी थांबले तर काहीच शक्य नाहीये. अखेर बराच वेळ स्ट्रगल करून मुंगी तुकडा उचलते आणि आपला मार्ग पकडून पुढे जाते. विद्यार्थी तिच्या मागे पाहतो. ती कुठे जात होती? एका छोट्या कोपऱ्यातल्या भोकात, म्हणजेच तिचं घर आणि तिचं ध्येय. ती त्या भोकात तुकडा घेऊन शिरली आणि विद्यार्थी मात्र थक्क झाला. त्या एका क्षणाने त्याचं जीवन बदललं. त्याला जाणवलं, मुंगीचा तुकडा म्हणजे तिचं ध्येय. माझं ध्येय आहे माझा अभ्यास. त्या दिवशी पहिल्यांदा त्याने स्वतःला सांगितलं, मी पडू शकतो, मी थांबणार नाही. काही दिवसांनी विद्यार्थी रोज अभ्यास करू लागला. कमी पण रोज. एक पान, एक एक्सप्लेनेशन, एक एक्झाम्पल. जितके कळत जाते तेवढे सोपं होत जातं. आणि परीक्षेचा दिवस आला. त्यांनी निराश होण्याऐवजी शांतपणे पेपर भरला. रिझल्ट आला. एवढा मोठा स्कोर नव्हता, पण त्यांनी सब्जेक्ट पास केला होता आणि त्याच्यासाठी तेच खूप होतं. इथे पॉईंट मार्क्स नाहीये, पॉईंट हा माइंडसेट आहे. आपण मोठं काही करायचं असेल तर तुम्ही एकदम परफेक्ट होणार नाही, एकदम यश मिळणार नाही, पण रोजचा प्रयत्न भविष्य बदलतो. मुंगी सांगते, तू छोटा असशील, तुझ्या समस्या मोठ्या असतील, पण प्रयत्न सलग केलेस ना तर यश नक्की मिळतं. जितक्या वेळा पडशील तितका वेळा उठायचं, कारण पडणं हा भाग आहे, पण थांबणं हा निर निर्णय आहे. यशाची किल्ली टॅलेंटमध्ये नसते, ती सलग प्रयत्नांमध्ये असते. थोडं नाही झालं म्हणूनच थांबू नकोस, थोडं अजून कर आणि पाहतोस ना, परिणाम दिसू लागतात.